नमस्कार. फायनली आपण पाहतोय अचानकपणे काव्याने देशमुखांचं घर सोडत माहेर गाठलेलं असतं. माहेरी आलेल्या काव्याला पाहून तिची आई तर खूपच खुश होते. तिची आई म्हणत असते, काय ग काव्या, अगं एकटीच आलीस, ताई कुठे आहे? हे वाक्य ऐकल्यावर काव्याला आपल्या आईला नेमकं काय बोलावं हेच कळत नसतं, कारण काव्या कोणालाही न सांगता थेट आपल्या माहेरी आलेली असते. त्यावर काव्याची आई म्हणत असते, काव्या मी तुझ्याशी बोलते, लक्ष कुठे आहे तुझं? त्यावर काव्या ततपप करत असते. इकडे आपण पाहतोय आता मानिनी काव्याच्या बेडरूममध्ये म्हणजेच पार्थच्या बेडरूममध्ये आलेली असते. तर तिथे पार्थ हा झोपलेला असतो आणि मानिनी आता स्वतःशी बोलत असते, पार्थ जर झोपलेला आहे याचा अर्थ काव्या उठून फ्रेश व्हायला गेली असेल. आणि अशातच आता मानिनी पार्थला न उठवता, त्याला न डिस्टर्ब करता थेट खाली हॉलमध्ये आलेली असते. आता बराच वेळ झालेला असतो, अजूनही काव्या खाली आलेली नाहीये हे आता मानिनीच्या लक्षात आलेलं असतं. आणि मग मानिनी आता वरून खाली येत असलेल्या रम्याकडे पाहते आणि लगेचच ती तिला विचारू लागते, काय ग रम्या, काल पार्थ आणि काव्यामध्ये काही बिनसलंय का? आता हे वाक्य रम्याने ऐकल्यावर रम्या मानिनीला म्हणत असते, मामी नेमकं तुला काय म्हणायचं आहे? त्यावर आता मानिनीने स्पष्ट रम्याला म्हटलेलं असतं, मगाशी मी पार्थच्या बेडरूममध्ये गेले होते काव्याशी जरा बोलण्यासाठी, पण तिथे पार्थ झोपलेला होता आणि काव्या मला दिसली नाही. मला वाटलं काव्या फ्रेश होत असेल, पण अजूनही काव्या खाली आलेली नाहीये. तू जरा जाऊन बघतेस का? आता मात्र रम्याला तर आयतं कोलीत सापडलेलं असतं पार्थच्या बेडरूममध्ये जायचं. आणि अशातच आता रम्या म्हणत असते, हो ना मामी, मी आत्ता बघते हा. आणि लगेचच रम्या आता पार्थच्या बेडरूममध्ये गेलेली असते. तर तिथे पार्थ हा मस्तपैकी झोपलेला असतो आणि त्याला झोपलेलं बघून आता रम्याला रोमॅन्टिक असं सुचत असतं. आता तेवढ्यात ती स्वतःला बोलत असते, रम्या या वेळेला तू पार्थच्या बेडरूममध्ये आहेस आणि इथे आसपास काव्यासुद्धा असू शकते, तिच्यासमोर माझं इम्प्रेशन फेल नाही गेलं पाहिजे. आणि लगेचच आता काव्याला रम्या थोड्या हलक्या आवाजात हाक मारत असते. पण आता काही केल्या काव्या रिप्लायच देत नाहीये, याचा अर्थ काव्या बेडरूममध्ये नाहीये असा अंदाज आता रम्याने बांधलेला असतो. आणि शेवटी ती आता पार्थच्या बाथरूममध्ये गेलेली असते, तिथेही काव्या नसते. आता कन्फर्म झालेलं असतं की काव्या बेडरूममध्ये नाहीये, बाथरूममध्ये नाहीये. आणि लगेचच आता रम्या खाली येते आणि बोलू लागते, मामी पार्थचं संपूर्ण बेडरूम मी हाताळलं, पण तिथे मला काव्या नाही भेटली. हे वाक्य ऐकल्यावर मानिनी म्हणत असते, म्हणजे म्हणजे ही पोरगी गेली कुठे? आणि अशातच आता रम्या म्हणत असते, थांब मामी, मी वरती टेरेसवर बघून येते. आणि लगेचच रम्या वरती टेरेसवर काव्याला पाहायला गेलेली असते. अशातच आपण पाहतोय आता नंदिनी तिच्या बेडरूममधून बाहेर आलेली असते. ती म्हणत असते, आई गुड मॉर्निंग. त्यावर आता मानिनी म्हणत असते, अगं पण गुड मॉर्निंग गुड नाही आहे ना. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, म्हणजे? आणि अशातच रम्या खाली येते. ती म्हणत असते, ही तर काव्यावरती सुद्धा नाहीये. आता हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, म्हणजे? त्यावर मानिनी म्हणत असते, अचानकपणे काव्या घरातून गायब झाली आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर नंदिनीला थोडीशी शंका आलेली असते. लगेचच आता नंदिनी स्वतःच्या आईला फोन लावते. तर तिकडे तिच्या आईने फोन उचलल्यावर थेट ती बोलू लागते, काय गे नंदिनी, तुला काय म्हटलं होतं मी, तुम्ही दोघांनी एकत्र या ना, तू काव्याला आधी का पाठवलंस आणि तू का नाही आलीस? हे वाक्य ऐकल्यावर आता नंदिनीला कन्फर्म झालेलं असतं की काव्या आईकडेच गेली आहे, म्हणजे माहेरी. आणि अशातच आता नंदिनीला नेमकं मानिनीला म्हणजे आपल्या सासूला काय सांगावं सुचत नसतं. तेवढ्यात आपण पाहतोय मानिनी म्हणत असते, म्हणजे नंदिनी ही काव्या माहेरी गेली आहे तर, आणि तेही घरात कोणाला न सांगता. त्यावर लगेचच आता थेट नंदिनीच्या हातून मानिनीने फोन खेचून घेतलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय इकडे रम्या आता थेट पार्थच्या बेडरूममध्ये जाऊन पार्थला उठवण्याचा प्रयत्न करते आणि अचानकपणे काव्या न उठवता आपल्याला रम्या उठवत आहे हे पाहून पार्थ बिथरतो आणि तो म्हणत असतो, रम्या माझ्या बेडरूममध्ये आणि इतक्या जवळ तू काय करतेस, काव्य पाहतील ना. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, काव्या पाहण्यासाठी काव्या हवी ना, ती गेली घर सोडून. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पार्थ खडबडून जागा झालेला असतो. त्याला असं वाटत असतं की रम्या खोटं बोलते. रम्याला लगेचच तो झापतो. तो म्हणत असतो, काही एक बोल नकोस. आणि अशातच आता रम्या म्हणत असते, मी काही एक बोलत नाहीये, तुला जर माझं खोटं वाटत असेल ना तर चल आत्ताच्या आत्ता खाली चल आणि बघ काय तमाशा चालू आहे. आणि अशातच आता पार्थ खाली आलेला असतो. तेवढ्यात मानिनीने नंदिनीच्या हातातून घेतलेल्या फोनवरून ती आता काव्याला थेट सवाल करत असते, काय ग काव्या, काय चाललंय तुझं? तू इथून माहेरी निघून गेलीस कोणालाही न सांगता, याचा अर्थ काय घ्यायचा आम्ही? तू घर सोडून गेलीस का? आणि अशातच आता काव्याची एकदमच बोलती बंद झालेली असते. तिला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आणि अशातच आता मानिनी म्हणत असते, सहजच गेली आहेस का काय?
का तिथेच कायमची राहणार आहेस? असं आता तुटकपणे मानिनीने काव्याला म्हटलेलं असतं, कारण काव्याच्या अशा वागण्याची चीड मानिनीला आलेली असते. कारण मानिनी इथे घरभर शोधून काव्या न सापडल्यामुळे खूपच अस्वस्थ असते. त्यावर मात्र काव्याला नेमकं मानिनीला काय उत्तर द्यावं हे सुचत नसतं आणि अशातच आता नंदिनी हे सगळं ऐकून एकदम शॉक झालेली असते. तेवढ्यात पार्थ बोलू लागतो, म्हणजे आई तुला म्हणायचं काय आहे, काव्या थेट घरी गेल्यात? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मानिनी हो म्हणते. लगेचच आता पार्थ तयार होऊन काव्याच्या माहेरी जायला निघतो. तेवढ्यात रम्या पार्थला थांबवते. ती म्हणत असते, पार्थ काय करतोयस तू? ती तिच्या मर्जीने गेली आहे, तू तिला हकललेलं नाहीयेस. आणि ती जर तिच्या मर्जीने गेली असेल ना तर तिला यायचं असेल तर ती येईल, उगाचच तू तिला आणण्याच्या भानगडीत पडू नको. हे वाक्य ऐकल्यावर पार्थ म्हणत असतो, रम्या बायको आहेत त्या माझ्या आणि त्यांना आणण्यासाठी मलाच जायला हवं, त्यांची समजूत मलाच काढायला हवी. त्यावर लगेचच आता नंदिनीने हे वाक्य ऐकल्यावर तिला खूपच बरं वाटतं. आणि अशातच आपण पाहतोय आता रम्या पार्थला अडवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आता मागून नंदिनीने रम्याचा हात धरलेला असतो आणि नंदिनी बोलू लागते, जास्त शहाणपणा करू नकोस, एका लग्न झालेल्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काडी करण्याचा प्रयत्न करू नकोस. अशाने काय होईल माहितीये का, मी तर तुझं थोबाड रंगवीनच, पण जर माझं डोकं फिरलं ना तर मात्र या घरातून तुला हकलून देईन. हे वाक्य ऐकल्यावर रम्या एकदम शॉक होते. आणि अशातच आता पार्थ काव्याच्या माहेरी पोहोचलेला असतो आणि तिथे गेल्यावर लगेचच आता तो काव्याला म्हणत असतो, काव्या हे काय चालवलंय तुम्ही, अशा पद्धतीने वागून तुम्ही काय सिद्ध करताय माहितीये का? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, Parth I am so sorry, मी कोणाला सांगितलं नाही कारण तुम्ही कोणी डिस्टर्ब होऊ नये, पण मी लगेचच घरी येणार होते. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, आता मला माफ करा. आणि लगेचच पार्थने काव्याचा हात धरलेला असतो आणि तिला खेचत आणत गाडीत बसवत थेट आपल्या घरी आणलेलं असतं. घरी आणलेल्या काव्याला आता मानिनी चांगलीच झापत असते. मानिनी म्हणत असते, काव्या थर्ड क्लास सारखं वागणं सोडून दे, आता तू देशमुखांची मोठी सून आहेस, त्याप्रमाणे तुला वागायला हवं. आणि अशातच आता मानिनीने सगळ्यांसमोर काव्याला झापलेलं असतं. इकडे पार्थही आता थेट काव्याशी अबोला धरतो, कारण काव्याचं वागणं आता पार्थलाही पटलेलं नसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच पार्थ आता काव्याशी जे काही वागत आहे ते योग्य आहे का? आणि काव्या जे काही वागली ते पण योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.